आहे. बाबांना इकडे येण्यासाठी जागा द्या. गेटमधील जी मंडळी आहे त्यांना विनंती आहे. प्रभू स्वामी महाराज की, संत भगवान बाबा की, संत भगवान बाबा की, प्रभू स्वामी महाराज की.
वायरवरून उठा राजू, तुमच्या खाली वायर आहे, इथले उठा, समोरचे वायर सोडा, वायर सोडा, फक्त वायर सोडा, सोडा वायर. तो पण वायर आहे तुझ्या खाली.
प्रभूला मी पाच ठेवले. भगवान बाबा की, प्रभू स्वामी महाराज की. आपल्या बांधकामाला थोडा उशीर झाला, पण आता नवीन ते मध्यंतरी दोन कॉलम थोडे आडवे आले होते, आपण ते काढले. तुमचाही निधी आलाय, माझ्याकडे पण पैसे. बस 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 रे, बघून घेऊ आपण काय.
बस. हा हा हा
तेव्हा आज आपल्या गावातला काला आहे आणि जे माझ्या माहितीप्रमाणे बाबाच्या पुण्यतिथीपर्यंत आपलं मंदिर तयार व्हायला पाहिजे. म्हणून जे काही तरुण पोरं आहेत त्यांना सांगणं आहे की आपल्याकडे सगळं निधी आलेला आहे. लवकरात मध्यंतरी थोडा 1-2 महिना बंद याच्याकरता होतं की JCB मिळत नव्हता, काही राहिलं होतं. आपण या गावातलं पाणी पितो, या गावातलं अन्न खातो, या गावातल्या देवतेला उदास करता येत नाही बरं. हे तुकोबारायचा अभंग आहे, ज्याचे गावी केला वास त्यासी नसावे उदास. आपले ग्रामदैवत आहे प्रभू स्वामी आणि चांगल्या प्रकारे मंदिर आणि मग ज्यावेळेस RCC होईल आणखीन त्याला चांगले चांगले मार्बल आणून त्याला तयार करू. तर माझं असं वाटतं मला की प्रभूची जी पिंड आहे ते थोडी वर घ्यावी आणि मग ते कोणाच्या पायाखाली येऊ नये. आता तो वरचा घुमट निघाला की ते अख्खच्या अख्खं मंदिर आहे बरं, पुन्हा टोप नाहीये त्याला. तो चारी बाजूचा टोप होईल तोच टोप आहे. म्हणून ते मंदिर असं वर घेऊन, पिंड वर घेऊन कोणालाही अभिषेक करता येईल, कोणालाही कपडे घालता येतील. आणि ते मोकळं राहील त्याच्यासाठी आपण दरवाजाची व्यवस्था करावी लागेल. नाही रात्रीच कोणी पेटी नेली तर काही सांगता येत नाही. लोकांवर जरा आता विश्वास कमी ठेवावा लागतो. तेव्हा आपण त्याला काय करायचं आहे इंजिनियरला विचारून, आर्किटेक्टला विचारून आपण चांगलं करू. आज भगवान बाबांच्या गडस्थापनेला म्हणजे ही जी एकादश गेली मागची, त्या एकादशीला म्हणजे उद्या 15 दिवस होतात. म्हणजे 74 वर्ष 15 दिवस भगवान बाबांनी नारायणगडाला वरून उतरून झाले. आपल्या गडाची स्थापना आहे. आणि ही काही चांगली गोष्ट आहे का? कुठे टाळ्या वाजवताय तुम्ही? 40 वर्ष ज्या गडावर भगवान बाबा राहिले त्यांना 74 वर्ष 15 दिवस उतरून झाले. आणि आता गड स्थापनेला या दसरेला सर्व त्याच्या टाळ्या वाजवल्या, तुम्हाला अर्थ कळाला नाही, मला तो बरं वाटलं, ते कुठेतरी टाळ्या तर वाजवत आहे. म्हणून किमान किमान भगवान बाबाच्या निमित्तानं आपण आध्यात्मिक जगामध्ये स्वतंत्र झालो. आपला गड झाला नवीन, बाबाला त्रास झाला, पण आपले येणाऱ्या पिढ्या स्वतंत्र झाल्या. गड स्वतंत्र झाला, मठ स्वतंत्र झाला, दिंडी स्वतंत्र झाली, व्यक्ती स्वतंत्र झाला. आणि हे भगवान बाबांनी फार मोठं काम आपल्यासाठी केलं. म्हणून आता भारतामध्ये पहिलं मंदिर ज्ञानेश्वर महाराजांचं तुम्ही लोकांनी ऊसतोड आणि शेतकऱ्यांनी बांधलंय, ते आजपर्यंत 700 वर्षात कोणी बांधलं नाही एवढ्या मोठ्या दगडाचं. बघितलं का तेवढा मोठा दगड? पंढरपूरला गेल्यानंतर सुद्धा ईद लावून बघा, भगवान गडावरचा दगड आणि पंढरपूरच्या विठ्ठलाचा दगड, तो दगड लहान आहे. पंढरपूरच्या मंदिराला 1200 वर्ष झाले, त्याच्यापेक्षा आपला दगड डबल आहे. किती होईल मग? आता नेमकं त्या मंदिरासाठी तुमची वर्गणी राहिली.
नाही द्यायचं आहे का थोडं बोलू. मग आता ती मंदिर आता पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल, पण डबल वर्गणी आपल्याला करता येत नाही. त्याचं कारण आहे प्रभूचं मंदिर पहिलं आणि नंतर भगवान बाबाचं मंदिर. म्हणजे 27ला आपली जी वर्गणी होईल हे झाल्यानंतर पुन्हा एक वर्ष टाइम देईल. काय झालं, ते संगमरवरी जे मंदिर आहे ते क्रॅक आहे, मध्ये मध्ये बीड बांधकाम केलेलं आहे आणि बाहेरून नुसत्या फरशा लावलेल्या आहेत. मग ते आपल्याला काढायचे आहे. आणि ज्या दगडामध्ये ज्ञानोबाराईचं मंदिर आहे त्याच दगडात बाबाचं मंदिर बांधायचं. मी सुरुवातीला जाहीर याच्याकरता केलं नाही, त्यालाच 25 कोटी लागत आहेत. ते आपल्याकडून होतं का नाही हा पण प्रश्न आहे, कारण की तो पैशाचा प्रश्न आहे. मग ते मंदिर झालं पाहिजे, मग आपण बाबाचं करतो. बाबाच्या गळ्यात ज्ञानोबारायांची समाधी आहे, त्यांचं पहिलं मंदिर आपल्या गडावर. आता जो राहिलेला भाग आहे संगमरवरीचा, पुढचा जो मंडप आहे ना तो खूप चांगला आहे. आमचे आर्किटेक्ट इंजिनियर सांगतात महाराज हे चंद्र सूर्यपर्यंत अजरामर आहे. फक्त तो संगमरवरी जो भाग आहे तळात जे जावं लागतं ना ते काढून ज्ञानोबारायासारखं नाथ महाराजासारखं वर समाधी दिसली पाहिजे आपल्याला. मग आपण तळघर काढून एक चांगलं पांडुरंगाचं आणि ज्ञानोबारायांचं मंदिर तुम्ही जे आता जसं जसं दिसेल तसं तोच शिखर आणि तोच 30 बाय 30, जसं आता आपण प्रभूचं केलंय, कोणी कुठूनही अभिषेक करा मोठा आणि गर्दी नाही पुन्हा सोमवारची. आणि ज्यावेळेस हे पूर्ण होईल त्यावेळेस सगळं आपण वर करू, त्याला स्थापना करू, त्याची सगळं करू, त्यावेळेस ते प्रभू सुद्धा मोकळे होतील. मग एक गेला तर दुसरा गेला नाही असं नाही होणार. मग सगळ्या गावांनी एकदाच पाणी घालायचं ठरवलं प्रभूला, एकदाच फुलं घालायचं ठरवलं तरी काय अडचण एवढं मोठं केलं. जे संकुचित होतं त्याला आपण व्यापक करतो. तसं भगवान बाबाची समाधी सुद्धा जी लहान आहे, खाली जाऊन जे पायाच्या अडचणी येतात ते आपण थोडीशी वर घेऊन असं मस्त 30 बाय 30 आपलं म्हणजे मंदिर आहे ना बिना कॉलमचं, ते 60 बाय 60 आहे, बघितलं ना? आत आत किती 60 बाय 60 बिना कॉलमचं आहे. तसं बाबाचं मंदिर सुद्धा बिना कॉलमचं 30 बाय 30 आणि मागे विठ्ठलाची मूर्ती करून असं व्यवस्थित बांधतो. पुन्हा भगवानगडाकडे पाहायची कुणाची हिंमतच नाही झाली पाहिजे.
माझं काय झालंय, 2 कोटी भरलेत मी शासनाला आणि अजून 2 कोटी मागतात, त्याचे आमचे भांडणं चालू आहेत दिल्लीला. कारण की आपला जो कंपाऊंड आहे, कंपाऊंडच्या बाहेर आपल्याला जमीन पाहिजे आणि मग तिथं आपल्याला तो सुवर्ण महोत्सव करायचा आहे आणि स्वयंपाकघर बाहेर काढायचं आहे. एक लक्षात ठेवा, गडाचं काम एकदा संपलं ना त्याच्यानंतर अन्नदान सोडून काहीच काम नाही आपल्याला. एकदाच काम करायचं आहे आपल्याला. म्हणून बाहेरच्या जमिनीमध्ये आपण फक्त स्वयंपाकघर आणणार आहे. जे यष्ट्या आतमध्ये उभे राहतात ते सगळं बाहेर आणून मोठं एक 4-5 कोटीचं स्वयंपाकघर शासनातर्फे नाही, भगवानगडातर्फे बांधलं जाईल, हे लक्षात ठेवा. आणि सुंदर स्वयंपाकघर, कारण की आता दोन्ही एकादशा फुल झाल्या आणि माऊलीचं मंदिर झाल्यानंतर ही पण एकादश आणि विठ्ठलाची पण एकादश, म्हणजे समाज, सगळा समाज जाती विरहित समाज वाढत चाललाय आपल्या गडावर आणि सगळ्या समाजाचे पोरं आपल्या गडावर आहे. MPC ला 19 पोरं लागले बरं, किती लागले? आणि आता 30 पोरं आहेत गडावर. म्हणजे तुम्ही कल्पना करा की हळूहळू हळूहळू हे पोरं जेव्हा मोठे होतील ते पुन्हा गडाला कामाला येतील. बाबांनी 3 पिढ्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्र फिरला, तो आता कामाला आला ना, आता जी मुलं तयार होतील ते आपल्याला पुन्हा कामाला येतील. म्हणून अन्नदान आणि दिंडी, मुलं विद्यार्थी शिकवणे दोनच काम. उत्तराधिकाऱ्याला जास्त अपेक्षा करू नका, नाहीतर लोक म्हणतात ते बाबा सरकार नाही, बाबा सरकार, असं होत नसतं कधी. एकदाच एक व्यक्ती जन्माला येत असतो, पुन्हा ज्ञानेश्वरी नाही, पुन्हा तुकोबाराय नाही, पुन्हा भगवान बाबा नाही. म्हणून पुढच्या महंताला आपण दोनच कामं दिले आहे, बांधले ते सांभाळा, अन्नदानाची क्वालिटी कमी पडता कामा नये, आणि दुसरं विद्यार्थीचे 200 त्याला 400 करू. विद्यार्थी अन्नदान हे दोनच भगवानगडाचे मुख्य विषय आहेत. बाकी दिंडी भजन वगैरे हे सगळे करतायत तेच आम्हाला आनंद आहे. पण जे जिथपर्यंत समाज कार्य करता येईल गडावरून, मुलं घडवता येतील, शालेय शिक्षण देता येतील, ते काम आपण आपल्या भगवानगडावरून येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. हे तुम्हाला असं मला प्रश्न विचारता येत नाही म्हणून माहिती असावी म्हणून सांगितलं. म्हणून पुढच्या महंताकडून अपेक्षा करू नका. सज्जन आहे, शांत आहे, चांगला स्वभाव आहे. एक गादी गरम असली तर एक थंड पाहिजे, नाही तर समाज होरपळून निघायचं सगळेच तसे म्हणल्यावर. त्यांना आज कीर्तन ठेवलं होतं मी, तर त्यांचं कीर्तन आपल्या झालं होतं, दिंडीच्या टायमाला केलं होतं त्यांनी. मग त्यांनी मला बोललं, म्हणजे ठीक आहे. आणि मला तर एवढा फायदा झालाय, जिथं वर्गणी असेल तिथं मी जातो, आणि जिथं वर्गणी नसेल तिथं हे महाराज जातात. एकाला दोन, दोघाला तिघं असे तयार झाल्यामुळं सगळा परिसर एरिया आता कव्हर करता येतो आपल्याला. आणि राहिले साहिले 200 पोरं आहेत आपल्याला. कोणी कीर्तनकार मागितलं की आहे, कोणी एखादा बुवा गेला की आपण बसवलंच. हा, धृतराष्ट्राला 100 होते, मला 300. पण ते आंधळे नाही, सज्जन आणि कीर्तनकार आहे. आणि भविष्यात मी कुठं जात नाही, टेन्शन घेऊ नका, मी माझ्यासाठी बंगला बांधलाय. पण गड चालवायचा कसा, कशा पद्धतीनं आपल्याला हाताळायचंय ते त्याला कळालं पाहिजे. म्हणून आपण जिथं एक वर्गणी झालेली आहे माऊलीच्या मंदिरासाठी, तिथं 10 वर्ष डबल वर्गणी होणार नाही असं आपण जाहीर केलं की भगवान बाबांना ज्या मंदिराला लागणारा पैसा आपण गोळा करून ठेवलाय, पण तुमची जी वर्गणी आहे ती माऊलीच्या मंदिराची नसून भगवान बाबाच्या मंदिराची. आणि तुम्ही नशीबवान आहेत, बाबाचं मंदिर तुमच्या वाटेला आलं, कारण की माऊलीचं मंदिर तर आहेच, पण आपला एक दगड भगवान बाबाच्या मंदिराला लागला पाहिजे. दगड बघितला ना, कोणी नादी लागत नाही त्या दगडाच्या. नुसतं प्रदर्शनाला ठेवलं तरी लोक त्या दगडाच्या पाया पडते, त्याला कापून आपण बांधतो. हे एक वर्षात ते मंदिर पूर्ण होईल. आणि मी 75 वर्ष जे आहेत अमृत महोत्सव, भगवानगड स्थापना अमृत महोत्सव तो आपण स्थापन करणार, तो मोठ्या प्रमाणामध्ये करणार. तेव्हा त्या कार्यक्रमाला जेवायला न येता प्रभू वाडगावने काम करायला तरुण पोरांनी यायचे. आणि तरुण पोराला हे माझं सांगणं आहे, जे झालं आतापर्यंत भीमसिंग महाराजांच्या काळात ते विसरून जा. आणि तरुण पोरांनी भगवानगडाचं रक्षण करण्यासाठी आपल्या स्वतःला तयार करा. बांधकाम सोपं आहे, कमवणं सगळं सोपं आहे, रक्षण करणं अवघड आहे. इथून पुढचा काळ आपल्यासाठी फार कठीण आहे. सगळे सगळे प्रकार हळूहळू ओपन व्हायला लागले, धर्माचे असतील त्या असतील. त्या टायमाला तुमची एकजूट ही भविष्यात तुम्हाला कामाला येणार आहे. म्हणून भगवानगड जे आहे ते एकतेसाठी आहे, एक करण्यासाठी आहे. आणि ती जागा आहे. पुन्हा काय आपल्याला पुन्हा पुन्हा पैसे लागणार नाही. एकदा हे झालं, एकदा मी बांधकाम केलं की पुन्हा पैशाचा हिशेब नाही, पुन्हा आवश्यकता नाही. जेव्हा 10-5 वर्षांनी अन्नदानाला गरज पडेल त्या टायमाला बघू. हा, तुम्ही नशीबवान आहे, तुम्हाला 31 तारीख मिळाली. 13 घेतली का? बदलली का?
पहिले आणि त्याला कशी मिळाली माहिती आहे का? ज्या लोकांनी बंद केली त्यात तुमचा नंबर लागून गेला. याच्यात नियम असा आहे, एखादी कढई असते, त्या कढईमध्ये एक तांब्या जर पाणी कोणी काढला तर दुसऱ्याने तो एक तांब्या टाकला पाहिजे, तर ती कढई पूर्ण राहते. तसं आपण जर दोन घास गडाचे खाल्ले, दुसऱ्याने दोन घास दिले तर ते गड चालत राहतो. तो गड आपला आहे, आपण जर दिलं नाही तर तो चालणार कसं काय? सगळे जर खायला निघाले नाही का, खाणारे त्यांनी 22 वर्षापूर्वी काढले, त्यांचा आता नाम निशाण पण नाही त्या गडावर. आता काय कोणी राहिले नाही, त्रास देणारे नाही, काही नाही. फक्त आता किती जागा घेऊन आपल्याला मोठं करता येईल आणि विशाल करता येईल तो आपला उद्देश आहे. आणि हे तुम्हाला कळावं. कीर्तनापेक्षा आपल्याला जास्त तुम्हाला कल्पना नाही महाराज. बाबा ज्यावेळेस गडावर निघाले की तुम्ही त्या अवस्था डोळ्यासमोर आणा आणि ती अवस्था अशी तरुण पोराला काही गोष्टी माहीत नाही. बाबा 15 वर्ष नारायणगडाचे महंत होते माणिक बाबाच्या नंतर, आणि केस चालू होती. बाबाकडून लोक पैसे घेऊन जायचे हैदराबादला केस चालवण्यासाठी आणि बीडमध्ये मुक्काम करायचे. सतत पार्टी गैरहजर आहे म्हणून 3 वेळा वॉर्निंग दिली हैदराबादच्या कोर्टाने, हे तर जातच नव्हते. आणि सतत गैरहजर राहिल्यामुळं बाबाच्या विरोधात निकाल दिला. त्याच्यानंतर अपील करण्यासाठी त्यांनी 90 दिवस ठेवले, पण हे कळूच दिलं नाही. निकाल लागलाय किंवा हे गेलेच नाही. बाबाजवळची माणसं फार खराब असतात ना हे सगळं, नुसतं बाबाला असं झाडावर चढवतात, फार बेकार असतं. आणि जेव्हा दिंडी परत आली पंढरपूरची आणि द्वादशीच्या दिवशी नारळ वाटत होते टाळकऱ्यांना, झेंडेकऱ्यांना, त्या टायमाला 4000 माणसं पोलीस आणि कोर्टाचा बिलीफ आला आहे त्या अवस्थेत उतरा. भगवानगडाची सुरुवात कशी बघा, आहे त्या फक्त अंगावर उपरणं टाका. ते जे जमलेला समाज होता त्यांनी वेगळंच ठरवलं होतं, कपडे पण नारायणगडाचे आहेत ते पण आपल्याला काढून द्यायचे, इतकं त्यांची मानसिकता वाढली होती. बाबा स्वयंपाकघराच्या मागून आले, तिथं घोडा ठेवला होता, त्याच्यावर बसून खांब्याला उतरले. बाबा हिमालयात वगैरे जात नव्हते बरं का, असे भेकट नसतात. उतरल्या उतरल्या 12 एकर जमीन खांब्याला घेतली आणि तिथं पहिलं स्थापन केला ज्ञानेश्वरी आश्रम, जो अजूनही आहे.
नाही तर ही सगळ्या गप्पा आहेत. बाबा हिमालयाला चालले होते, बाबा लहान आहेत का? आणि तुम्ही त्यांना धरून आणणार का? एवढे शहाणे तुम्ही. कोणीतरी कल्पना केल्या, कोणीतरी लोकांमध्ये सांगितलं की नगरहून परत आणले, एवढे लहान आहेत बाबा. आणि तुम्ही सगळे पाठीमागं असताना बाबा निघून जातील असं वाटतंय का तुम्हाला? मग खाली उतरले खांब्याला आणि ज्ञानेश्वरी आश्रमाची स्थापना केली सगळ्यात पहिली. आणि हे 2 महिने त्यांनी 2-3 डोंगर पाहिले आणि नवीन आता जो आहे तिथं त्यांनी दसऱ्याला नारळ फोडला, डोंगरावर नारळ फोडला, त्याचं नाव भगवानगड. काय होतं त्या टायमाला? बोलायला फार सोपं आहे. काय होतं त्या टायमाला? बाबा खापरे असायचे, खापरे तर मी काढले 40 वर्षानंतर, तुम्हाला माहिती आहे खपऱ्या दगड तयार करत असताना ते पडले होते, ते तुकडे मीच 96ला काढले मंदिरातले. मग इतकी वाईट परिस्थिती होती, ते कसं जगले असतील बाबा, काय केलं असतील? आंधळे लोक, शहाणे नाही, शिकलेले नाही. माझ्या टायमाला सगळे शिकलेले आहेत, हुशार आहेत, जाणकार आहेत आणि सगळ्याकडे जवळपास पैसे आले असा काळ आहे. पण तिसऱ्या पिढीमध्ये जो विकास झाला तो इतका विकास झाला तर 2 पिढी नाही झाला तरी पूर्ण होईल एवढा 20 वर्षात आपण पुढे गेलो. आणि आपला गड करत असताना वामन भाऊचा गड मोजला, आपले गौंडी पाठवले, आपले दगड पाठवले तिथं, याला म्हणतात भगवान बाबा. हे वैशिष्ट्य आहे. म्हणून कधी लक्षात ठेवा, बाबा बाबाच लक्ष्मीकांत काही कमी पडत नाहीये, पण थोडंसं जागा वरच्या साईडला कमी आहे डोंगरावर फॉरेस्टमध्ये असल्यामुळे. आणि हे एकमेव तीर्थक्षेत्र असं आहे भगवानगड, चंद्र सूर्य असेपर्यंत त्याच्याजवळ बाई नाही आणि घर पण नाही. बघितलं ना, चारही बाजूला फॉरेस्ट आणि मध्ये एकटा भगवानगड, कोणी यायचं कामच नाही. आता आळंदीला लोक आहेत, पंढरपूरला लोक आहेत, मास्टर प्लॅन चालू आहेत, घरं तोडणं चालू आहे, पण भगवानगडाला भविष्यात सुद्धा कधी प्रॉब्लेम, कोण विभाग आहे, कोण चालू येणार तिथं? बाबांनी जागा पण कशी निवडावी, कसं करावं, हे बाबांचे व्यवहार. मग आपण सगळ्यांनी पहिल्यापासून सहकार्य केलं, पहिल्यापासून गडाला मदत केली, इथून पुढेही करणार आहे, त्याच्यावर काही वाद राहिलेला नाही. पण इथून पुढे लक्षात ठेवा, 26-27ला आपण एक आकडे करू भगवान बाबांचं मंदिर सुरू झाल्यानंतर. आणि मागच्या वर्षी सारखं नका करू, 2-2 3-3 वर्ष तिथंच राहणार. ज्याला द्यायचं असेल त्यांनीच पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी आकडे बोला आणि एक वर्ष आपल्याला अवधी मिळेल, त्याच्या पुढच्या वर्षी भगवान बाबा एक दगड आपल्या कुलगुरूंच्या मंदिराला लागलाच पाहिजे, तर आपण तर प्रभू वाडगाव, नाही तर काय किंमत आहे. आणि जर तुम्हाला आयुष्यात एक दगड देता नाही आला तर जन्माला कशाला आला?
म्हणून आपण सगळ्यांनी म्हणजे प्रभूचं मंदिर अगोदर याच्याकरता म्हटलं, माऊलीचं मंदिर झालेलं आहे, त्याची वर्गणी पण जमलेली. म्हणून आता प्रभूचं मंदिर झाल्यानंतर आपल्याला ते मंदिर काढायचे. ते काय दुसरी हिंमत नाही करणार, नाही मी सोडून दिलं असतं. पण ते होतंय, आपल्याकडून चांगली लोक मिळालेली आहेत. आणि चुन्यामध्ये बांधकाम आहे. जो भगवान बाबांचा चुना आहे ना, तो चुना आहे, पण टेक्निकली फॅक्टरीमध्ये तयार केला जातो, ज्याला आयुष्य असतं. 150 वर्ष त्याला क्युरिंग आहे. किती वर्ष आहे? पाणी आहे. त्याच्यानंतर तो दगड होतो आणि त्या दोन्ही दगडाला जॉईंट होतो. आणि त्याच्यामध्ये मोठमोठे एकमेकाला टाकलेले, भूकंप जरी आला तर ते एक साथ मंदिर हालेल पण पडणार नाही. कारण की त्या इंजिनियरला 1 कोटी फी दिली आपण. किती? आणि तुम्हाला कळेल, त्याच्या वडिलांनी, जो आपला आर्किटेक्ट आहे वर्मा म्हणून, त्याच्या वडिलांनी पैठणचं धरण बांधलं, ज्याचं पाणी तुम्हाला येतं. म्हणजे मोठा माणूस असला तर त्याची मुलं पण मोठी असतात, पैसा पण जास्त जातो, महाग असतो. छोट्या कीर्तनकाराला नुसतं पाकिटावर चालतं, मोठ्या कीर्तनकाराला नाही जमत. पण ते भगवानगडावर येऊन काम करतात, हे आपलं भाग्य आहे, हे आपलं वैभव आहे. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना, आपल्या लोकांना, ज्यांची वर्गणी राहिली असेल प्रभूसाठी, ज्यांच्या गावात आपण राहून मोठे झालो, ज्यांची जमिनी आपण खातो, त्यांनी कुणी मागे राहता कामा नये. मुलांचा विषय राहिला की मी माझं बघून घेईन. मुलं तरुण पोरं भ्रष्टाचारी नाहीत, जुने खोडं आहेत ते. आपण ज्या गावात राहतो त्या गावाच्या मंदिराचा पैसा खावं इतकी कमी बुद्धीचे लोक आपल्या गावात नाही आहेत. फक्त आपण छान देखणं मंदिर बांधू, उद्घाटन करू त्याचं, आणि मोठ्या प्रमाणात जसं पाहिजे तसं मंदिर होईल. मध्यंतरी 2-3 महिने थांबल्यामुळे जरा वेळ झाला. आता फास्ट करायला मी सांगतो. आणि क्वालिटी बघा त्याची कशी आहे, सगळ्यांना दिसते ती क्वालिटी. आणि त्याच्या शेजारी आणखीन आपण 2-3 खोल्या बांधू, तुम्हाला भजन करायला वेळ लागला. जर तुम्हाला वाटलं एखादा महाराज ठेवावा, तो महाराज आपल्या गावाला ज्ञानेश्वरी गीता वगैरे शिकवेल. जे तुम्हाला पाहिजे ते सगळं भगवानगडावर उपलब्ध आहे. फक्त मन स्वच्छ करून भगवान बाबाबद्दल, प्रभूबद्दल चांगलं राहा, एवढाच सांगणं आहे माझं. आणि आता जे मला तुम्ही पाहताय हेच दर्शन गृहीत धरा, की आता सगळ्यांना दर्शन देणं आणि हे करणं शक्य नाही, 12 वाजलेले. म्हणून गटाचे चांगले गायक माऊली महाराज धायगुडे त्यांचं कार्याचं सुंदर असं कीर्तन होईल. टाळकऱ्यांनी उभं राहा, सगळ्यांनी आहे तिथून हात जोडा, हेच भगवानगडाचं दर्शन. भगवान बाबा की.
वराटा काही बोलायचं असलं तर बोला बरं का. काय आहे कोणी? भगवान बाबा की.